गेल्या जवळपास 3 तासांपासून सगळे विद्यार्थी एका जागी बसलेले, त्या भावना मी समजू शकतो. माझी सगळ्या विद्यार्थ्यांना विनंती आहे की 1 मिनिटासाठी आपण उभा राहा जागेवरती. बाहेर जाऊ नका कुणी, एकच मिनिट तुम्ही थोडंसं कम्फर्टेबल होताल. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. धन्यवाद. बसा. Please down. बसा, पाठीमागचे विद्यार्थी बसा. 5 ते 7 मिनिटामध्ये मी माझे शब्द आवरते घेणार आहे, जास्त वेळ घेणार नाही. विचार मंचावर उपस्थित माळेगावचे नेते, माजी सरपंच आणि माळेगाव सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक, आमचे मार्गदर्शक सन्माननीय दीपक बापू तावरे, बारामती चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष Dhananjay Jamdar sir, Gaikwad sir, doctor Shelke sir, त्याच्यानंतर या महाविद्यालयाचे सपकाळ सर आणि इतर सर्व प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, इथं उपस्थित महाविद्यालयाचे या संस्थेचे माजी विद्यार्थी अल्युमिनाय तावरे सर आणि या ठिकाणी उपस्थित सर्व बहादर सैनिकांनो, प्रदीपचंद्र देखीव वर्धिष्णु विश्ववंदिता शाह सनून शिवसैषा मुद्रा भद्राय राजते. रयतेचे राजे कुवाडी भूषण सिंहासनाधीश्वर राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज. शिक्षणाचा वसा आणि वारसा खऱ्या अर्थाने इथं असणाऱ्या गोरगरीब वंचित उपेक्षित घटकांना ज्यांनी दिला ते क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, माता सावित्रीबाई फुले. सबंध आयुष्य जातीवाद्यांचा, मनुवाद्यांचा अन्याय अत्याचार सहन करून ते काळजातील रक्त ज्यांनी आपल्या लेखणीला पाजलं आणि त्या लेखणीतून इथं असणाऱ्या वंचित उपेक्षितांना स्वातंत्र्य, समता, न्याय, बंधुता असं संविधान दिलं, ते परमपूज्य बोधिसत्व भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. 1.5 दिवस शाळेत जाऊन 35 कादंबऱ्या, 14 कथासंग्रह, 13 लोकनाट्य, 10 पोवाडे आणि 7 चित्रपट कथा या साहित्यातून साहित्य सम्राट बनलेले लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, माता रमाई आणि सर्व महापुरुषांना त्रिवार वंदन करतो, ज्यांच्या जयंतीच्या निमित्ताने आज हा संवादाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्या राष्ट्रमाता मा जिजाऊ साहेब यांना वंदन करतो. तसेच स्वामी विवेकानंद यांनाही त्रिवार अभिवादन करतो आणि माझे शब्द थोडक्यामध्ये आपल्या समोर मांडतो. बंधूंनो, आजचा दिवस हा प्रेरणा घेण्याचा दिवस आहे. आजचा दिवस हा विद्यार्थ्यांमध्ये जागृती करण्याचा दिवस आहे. विद्यार्थ्यांमध्ये जागृती करण्यासाठी असे प्रबोधनाचे कार्यक्रम खऱ्या अर्थाने आयोजित केले पाहिजे आणि हा कार्यक्रम आयोजित केला त्याबद्दल इथल्या सबंध प्राध्यापकांचे मी जाहीर कौतुक करतो. महापुरुषांची जयंती, आदर्शवत जयंती कशा पद्धतीने साजरी करायची याचा आदर्श या अनंतराव पवार शासकीय औद्योगिक महाविद्यालयाकडून घ्यावा असं मला आज या ठिकाणी वाटतं. समाजामध्ये बघत असताना अनेक जयंत्या आपण बाहेर साजऱ्या होताना बघत असतो. डीजेच्या तालावर मुलं नाचतात. महापुरुषांच्या जयंतीला डीजेच्या तालावर मुलं नाचतात, शिट्ट्या मारतात, गोंधळ करतात. आदर्श नाहीये, हे संस्कार नाहीयेत. आपल्याला आपल्या महापुरुषांनी जे संस्कार दिलेले आहेत ते संस्कार आपण वेचायला पाहिजेत. अमित तावरे साहेबांनी एकदा आम्ही चर्चा करत असताना फार चांगल्या पद्धतीने मांडणी केली की संस्कार हे कुणी कुणावरती करत नसतं, संस्कार हे कुणी कुणावरती करत नसतं, संस्कार हे तुम्ही वेचायचे असतात. संस्कार तुम्हाला कुणी करणार नाही, लक्षात घ्या. हे संस्कार तुम्ही वेचायचे असतात. तुमच्या आई वडिलांनी, तुमच्या गुरुनी, तुमच्या असणाऱ्या तुमच्या मोठ्या भावाने, बहिणीने केलेले संस्कार हे तुम्ही वेचायचे असतात.
हे संस्कार वेचल्यानेच माणूस स्वतःचं कर्तृत्व सिद्ध करत असतो. या महापुरुषांच्या जयंतीच्या निमित्ताने उद्योजकता प्रेरणा दिवस आज या ठिकाणी आपण साजरा करत आहे. अनेक वक्त्यांनी या ठिकाणी बोलताना सांगितलं की आम्ही पूर्वी नोकरी करत होतो, त्याच्यानंतर मी उद्योग व्यवसायामध्ये वळालो. या ठिकाणी अनेक उद्योजक बसलेले आहेत, पुढे माझ्यासमोर अनेक उद्योजक बसलेले आहेत. निकम साहेब तर फार मोठे उद्योजक आहेत. ते म्हटले माझं छोटंसं दुकान आहे. छोटंसं दुकान नाही, फार मोठे उद्योजक आहेत ते. दिसायला जरी ते तसे दिसत असतील तर फार मोठे उद्योजक आहेत ते. तावरे सर तर काय बोलायचंच काम नाही. या लोकांचे संस्कार विद्यार्थ्यांनी वेचायला पाहिजे की या लोकांनी स्वतःच्या आयुष्यामध्ये त्यांची ध्येय कशी गाठली आहे, कोणता मार्ग त्यांनी निवडला, ज्या मार्गाने त्या लोकांनी स्वतःच्या आयुष्यामध्ये स्वतःचं सामर्थ्य निर्माण केलं. हे संस्कार तुम्ही आणि आम्ही वेचायला पाहिजे. दुसऱ्याच्या दारामध्ये चाकरी करण्यापेक्षा स्वतःच्या पोटाची भाकरी ही स्वतःच्या सामर्थ्यावरती निर्माण केली पाहिजे, असं माझं मत आहे. किती दिवस दुसऱ्याच्या दारामध्ये चाकरी करायची? प्रत्येक वेळेस दुसऱ्यासमोर हात पसरावे लागतात, आम्हाला नोकरीला लावा, आमच्यासाठी काहीतरी करा. किती दिवस आपण दुसऱ्याच्या असणाऱ्या मतावरती जगायचं? नाही, तो काळ आता राहिलेला नाही. ही आजची पिढी आहे आणि ही पिढी आता स्वतःच्या सामर्थ्यावर स्वतःचं आयुष्य निर्माण करणार आहे, स्वतःचं कर्तृत्व सिद्ध करणार आहे. कारण आज स्वामी विवेकानंदांची जयंती आहे, राजमाता जिजाऊंची जयंती आहे. या जयंतीमधून हा युवक प्रेरणा घेणार आहे आणि या प्रेरणेतून स्वतःचं असणारं अस्तित्व हे विद्यार्थी सिद्ध करणार आहेत येणाऱ्या काळामध्ये. स्वामी विवेकानंद म्हणतात की उठा, उठो, जागो, शक्तिशाली बनो और तब तक नहीं रुकना जब तक आप आपका उद्देश्य हासिल नहीं करते. उठावं लागेल, जागं व्हावं लागेल, शिकावं लागेल, लढावं लागेल आणि आपलं उद्देश जोपर्यंत हासिल होत नाही तोपर्यंत तुम्हाला थांबायचं नाही. हा उपदेश स्वामी विवेकानंद आपल्याला करतात. मग या उपदेशातून आपण काहीतरी शिकलं पाहिजे. स्वामी विवेकानंद कुठल्याही कर्मकांडाच्या असणाऱ्या फेवरमध्ये नव्हते. स्वामी विवेकानंदांचा विश्वास हा धैर्य, दृढता आणि पवित्रता या तीन गोष्टींवरती, या तीन हा मूलमंत्र आहे, धैर्य, दृढता आणि पवित्रता. हा मूलमंत्र माझ्या बंधूंनो आपल्या छातीवरती कोरून ठेवा. येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला धैर्याने प्रत्येक गोष्टीचा सामना करावा लागेल. येणाऱ्या काळामध्ये तुम्ही दृढ निश्चयी असलं पाहिजे, कारण की हा काळ हा तुमच्या सारखा काळ नसणार आहे. तुम्हाला अनंत अडचणी येणार आहेत. उद्योजकता होणं एवढं सोपं नाही. इथं असणाऱ्या मान्यवरांनी स्वतःच्या व्यथा आणि वेदना मांडलेल्या आहेत. उद्योजक होणं एवढं सोपं नाहीये. अनेक अडचणी, असंख्य अडचणी तुमच्या समोर येणार आहेत. पण त्या अडचणी जरी आल्या तरी तुम्ही दृढ निश्चयी असलं पाहिजे. आणि पवित्रता, आपलं असणारं शील हे पवित्र पाहिजे. कुणी याच्यावरती डाग लावता कामा नये, असं शील हे आपण जपलं पाहिजे. या तीन मूलमंत्रावर या पिढीने आज चालायला पाहिजे. धैर्य, दृढता आणि पवित्रता. बांधवांनो, मासाहेब जिजाऊंनी जे स्वराज्याची प्रेरणा छत्रपती शिवाजी महाराजांना दिली, याचं कारण काय होतं? आता प्रत्येक गोष्टी मागे काही ना काही कारण असतंय. असं कुणीही उठून म्हणत नाही की चला मला हे करायचंय, चला मला ते करायचंय. जोपर्यंत तुमचा अपमान होणार नाही तोपर्यंत तुमच्यामध्ये जागृती होणार नाही. मग अपमान पण झाला पाहिजे असं मला वाटतं. प्रत्येक गोष्ट जर तुम्हाला सहज दिली तर तुम्हाला त्याचं असणारं त्या गोष्टीबद्दलचं महत्त्व समजणार नाही. मग हा अपमान तुमचा झाला पाहिजे. जो अपमान त्या काळी इथं असणाऱ्या महिलांवरती दिवसा ढवळ्या होणारा अत्याचार मासाहेब जिजाऊंनी त्यांच्या डोळ्यांनी पाहिला. इथं असणाऱ्या भूमीवरती महिलांची राजरोसपणारे होणारी विक्री मासाहेब जिजाऊंनी पाहिली. सिद्धी जोहर नावाचा राक्षस हा किनारपट्टीवरती येऊन हल्ले करायचा, इथल्या महिलांचं विक्री करायचा. हे सगळं मासाहेब जिजाऊ आपल्या डोळ्यांनी, उघड्या डोळ्यांनी बघत होत्या. इथं असणारी भूमी ही तुमच्या माझ्या मालकीची नव्हती. आपल्यावरती असणारा परकीय अत्याचार आणि तो त्या माध्यमातून होणारा अपमान याला विरोध म्हणून मासाहेब जिजाऊंनी छत्रपती शिवाजी महाराजांना हिंदवी स्वराज्याची प्रेरणा दिली. म्हणून तर आपण म्हणतो की मासाहेब जिजाऊ या स्वराज्य जननी आहेत, हो की नाही? स्वराज्य प्रेरिका आहेत. त्याचं कारणच हे की ही प्रेरणा छत्रपती शिवाजी महाराजांनी घेतली. हे संस्कार जे जिजाऊंमध्ये होते ते संस्कार छत्रपती शिवाजी राजांनी वेचले आणि सह्याद्रीच्या घनदाट जंगलातून, रायरेश्वराच्या मंदिरातून एका सिंहाने गर्जना केली की हिंदवी स्वराज्य, ज्या स्वराज्यामध्ये कुठल्याही माता भगिनींवरती अन्याय होणार नाही, ज्या स्वराज्यामध्ये इथल्या कुठल्याही माता भगिनींची विक्री होणार नाही, या स्वराज्यामध्ये कुणालाही गुलामगिरी करावी लागणार नाही, या स्वराज्यामध्ये प्रत्येकाला स्वतःच्या कष्टाची भाकरी कमवण्याचा अधिकार असेल, असं हिंदवी स्वराज्य 18 पगड जातींना घेऊन 12 बलुतेदार सर्व धर्माच्या लोकांना सोबत घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केलं. ही प्रेरणा शिवाजी राजांनी मासाहेब जिजाऊंकडून घेतली. शिवाजी एक पुस्तक आहे, Shivaji is a entrepreneur, Chhatrapati Shivaji is a entrepreneur असं एक पुस्तक आहे, जाधव सरांनी लिहिलेलं आहे. हे पुस्तक वाचा. ज्या कोणा विद्यार्थ्यांना याच्यामध्ये व्यावसायिक व्हायचंय त्या विद्यार्थ्यांनी सुरुवातीला व्यवसायाचा आदर्श हा छत्रपती शिवाजी महाराजांकडून घेतला पाहिजे, हे लक्षात ठेवा. आता तुम्ही म्हणताल की शिवाजी राजांनी व्यवसाय केले का, तर आम्ही ऐकलं नाही. याच्यामध्ये अनेक विद्यार्थी, आता मी जास्त खोल बोलणार नाही कारण मान्यवरांना पण पुढचे कार्यक्रम आहेत. शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध केला, शाहिस्ते खानाला पळवून लावलं, पन्हाळ्याचा वेढा फोडला. याच्या पलीकडे शिवाजी महाराज आपण कधी अभ्यासलेच नाही, कारण की आपल्याला अभ्यासले नाही म्हणण्यापेक्षा हे कुणी सांगितलं नाही की छत्रपती शिवाजी महाराजांनी व्यवसाय कशा पद्धतीने निर्माण केला, छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य कशा पद्धतीने चालवलं. आता छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य जे चालवलं त्यांना कुणी पैसे दिले होते का की राजे हे पैसे घ्या आणि हा गड किल्ला ताब्यात घ्या? स्वराज्य हे शून्यातून निर्माण केलं, स्वराज्य हे शून्यातून निर्माण केलं छत्रपती शिवाजी महाराजांनी. आणि इथं असणाऱ्या भूमीवरती परकीयांना प्रत्येक गोष्टीला, त्यांच्या असणाऱ्या प्रत्येक चालीला, त्यांच्या असणाऱ्या प्रत्येक वाहतुकीला शिवाजी महाराजांनी कर लावले. याचं उत्तम उदाहरण म्हणजे सिंधुदुर्ग किल्ला. सिंधुदुर्ग किल्ला जो आहे हा शिवाजी महाराजांनी कशासाठी बांधला? हा सिंधुदुर्ग किल्ला जो आहे हा शिवाजी महाराजांनी नेव्हल फोर्सेसचं एक एम्पायर उभा करण्यासाठी बांधला, ज्याला आपण नौसेना म्हणतो, बरोबर आहे ना? भारतीय नौसेनेचे जनक कोण आहेत? छत्रपती शिवाजी महाराज. हे अभिमानाने आपण बोललं पाहिजे. याच्यातून शिवाजी महाराजांनी कर तयार केला, हा कर या लोकांवरती लावला. फ्रेंच असतील, डच असतील, पोर्तुगीज असतील, सिद्धी जोहर असेल, मोगल असतील, सगळ्यांकडून छत्रपतींनी कर घ्यायला सुरुवात केली. स्वराज्याच्या भूमीतून तुम्हाला वाहतूक करायची असेल तर हा कर भरावा लागेल.
अशा पद्धतीने हे स्वराज्य मोठं झालं. मुलं म्हणतात की आम्हाला व्यवसाय केला की ऑडी गाडी मिळेल, तावरे साहेबांकडे जॅगवार गाडी आहे. त्यांची गाडी बघून तुम्हाला वाटेल की माझ्याकडे पण जॅगवार गाडी पाहिजे, माझ्याकडे ऑडी गाडी पाहिजे, माझ्याकडे फॉर्च्युनर पाहिजे. जामदार साहेबांकडे फॉर्च्युनर असेल नाही. या लोकांनी कष्ट केलेत म्हणून त्या पदापर्यंत ही लोक पोचलेली आहेत. म्हणून व्यावसायिक व्हा, उद्योजक व्हा. Job is a wrong idea. Keep in mind, job is a wrong idea. Always look for job creators. Try to become a job creator. नोकरीच्या मागे न धावता नोकरी आणि रोजगार निर्माण करणारे व्हा. नोकरीच्या मागे न धावता नोकरी निर्माण करणारे व्हा. त्याच्यामधून तुम्ही या देशाची अर्थव्यवस्था मजबूत करू शकता. तर ह्या महापुरुषांच्या जयंतीच्या निमित्ताने हा आदर्श आपण घेतला पाहिजे, या प्रेरणा आपण घेतल्या पाहिजे. स्वामी विवेकानंद म्हणतात, जाता जाता एक शेवटचं वाक्य घेतो आणि माझ्या शब्दांना पूर्णविराम देतो. स्वामी विवेकानंद म्हणतात की जी लोक नशिबावर विश्वास ठेवतात ती लोक भित्री असतात. आपण म्हणतो ना की माझ्या नशिबात असेल तर मला मिळेल. आता तावरे साहेब म्हणले असते की माझ्या नशिबात असेल तर मला जॅगवार मिळेल, माझ्या नशिबात असेल तर मला ऑडी मिळेल, आणि काही न करता घरी बसले असते पूजा पाठ होम हवन करत, तर त्यांना कोणी जॅगवार दिली असती का हो? नसती दिली. तुमच्या झोळीमध्ये कुणीही आणून टाकणार नाही. हे तुम्हाला निर्माण करावं लागेल, हे तुम्हाला तयार करावं लागेल. म्हणून विवेकानंद काय म्हणतायत, तर जी लोक नशिबावर विश्वास ठेवतात ती लोक भित्री असतात. जे स्वतःचं भविष्य स्वतः घडवतात तेच खरे कणखर असतात. जे स्वतःचं भविष्य स्वतः निर्माण करतात आणि घडवतात तेच खरे कणखर असतात. या ठिकाणी मी माझ्या शब्दांना पूर्णविराम देतो. मला हे तिसरं वर्ष आहे माझं, आणि गेल्या वर्षी आम्ही शहीद आझम भगतसिंगांची जयंती श्री प्रणव तावरे यांच्या सहकार्यातून आणि त्यांच्या माध्यमातून इथं साजरी केली. त्यानंतर मागच्या वर्षी देखील जिजामातांच्या आणि स्वामी विवेकानंदांच्या जयंतीच्या निमित्ताने मी इथं उपस्थित होतो. आता हे माझं तिसरं वर्ष आहे. तिसरं वर्ष असल्यामुळे आता हे ऋणानुबंध इतके चांगले झालेत की आता ITI ला ऍडमिशन घ्यावं का काही असं मला वाटायला लागलं, कारण सगळेच प्राध्यापक आता घरचे वाटायला लागले, सगळेच ओळखीचे झाले तिथं, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी. जाता जाता एक सांगतो की हे सगळे प्रोजेक्ट केलेले आहेत, फार चांगले पायलट प्रोजेक्ट केलेले आहेत विद्यार्थ्यांनी. सगळ्या विद्यार्थ्यांनी ज्यांनी केले त्यांच्यासाठी प्रचंड टाळ्या वाजवा.
आणि शक्य असेल तर या प्रोजेक्टचे पेटंट घ्या. अतिशय सोपी प्रक्रिया आहे. 4,000-4,500 हजार रुपये तुम्ही भरले तर याचे पेटंट तुम्हाला मिळून जातील आणि तुम्ही त्याचे स्वतः मालक होताल, म्हणजे कुणी हे कॉपी करणार नाही. मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी या संस्थेचा खूप खूप आभारी आहे. Thank you very much. Thank you.